मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
Nashik Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राजाभाऊ वाजे यांच्या सातपूर औद्योगिक वसाहतीतील विविध कंपन्यातील कामगारांच्या भेटी. शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राजाभाऊ वाजे यांनी बॉश कंपनीच्या प्रवेशद्वारावर जाऊन कामगारांच्या, कामगार प्रतिनिधींच्या भेटी घेतल्या आणि विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी बॉश एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष विकास नेहे, पदाधिकारी संदीप दौंड, योगेश जाधव, योगेश खैरनार, संतोष पालवे, राहुल खापरे, विशाल पाटील तसेच धनंजय रहाणे, अशोक वरखेडे, रामदास हरक, माधव टिळे, बाळासाहेब पावसे, विजय ढमाले, पोपट बोडके, रवी तांबे, संतोष वैष्णव, भाऊसाहेब शेळके, केतन गाडे, संदीप शिंदे, सुनील मालुसरे, भाऊसाहेब बच्छाव, किशोर गिलबिले, संजय कुऱ्हे, राजेंद्र भगत, दिनकर सजगुरे, लहू मोरे, प्रभाकर धात्रक, अमोल ढमाले, योगेश दळवी उपस्थित होते. राजाभाऊ वाजे यांनी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या प्रवेशद्वारावर जाऊन कामगारांची भेट घेतली आणि विजय करण्याचे आवाहन केले. यावेळी महिंद्रा कंपनीतील राजेंद्र पवार, संदीप इंगोले, श्रीकांत लहामगे आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजाभाऊ वाजे यांनी सिएट कंपनीच्या प्रवेशद्वारावर जाऊन कामगारांच्या भेटी घेतल्या आणि कामगारांचे प्रश्न सोडवण्याची ग्वाही दिली. यावेळी सिएट कंपनीतील कामगारांचे प्रतिनिधी भिवाजी भावले, गोकुळ घुगे, सोमनाथ मुरकुटे, सुनील निघोट, गिरीश पाटील, वसंत शिंदे आदी उपस्थित होते. तर राजाभाऊ वाजे यांच्या समवेत महाविकास आघाडीचे पदाधिकारी, शिवसेनेचे महानगर प्रमुख विलासअण्णा शिंदे, निवृत्ती इंगोले, देवा जाधव, GS Sawale, Gokul Nagare, Naresh Sonawane, engineer Pravin Nagare, Dnyaneshwar Nigal, Abhimanyu Gudge, Bala Awhale, Vaibhav Dhikle व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजाभाऊ वाजे यांच्या सातपूर औद्योगिक वसाहतीतील या प्रचार दौऱ्यास चांगला प्रतिसाद लाभला.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.